गुड मॉर्निंग आणि हॅपी क्रिसमस डे माझ्या बहीण भावांना, जे कोणी असेल, आत्या, मावशी, मामा, मामी, जे कोणी. <clears throat> आणि सगळ्यात आधी मी ठेवलेला आहे चहा आणि इथे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी पण गरम झालेलं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे पहिले करायचं आहे ढोकळा, खमण ढोकळा. ह्या पॅकेटमधला हा आणलेला आहे खमण ढोकळ्याचा मिश्रण. आता याचं बनवते मी ढोकळा. तर चला, आता पहिले अगोदर मी चहा पिऊन घेते आणि तुम्ही पण या आणि नंतर बनवते ढोकळा. चला बघू आता कसं बनवायचं ते. हा बघा, एवढं मिश्रण घेतलेला. हा पॅकेट आहे 400 ग्रामचा. हा बघा, इथे दिलेला आहे, 400 ग्रामचा हा पॅकेट आहे आणि याचा अर्धाच करून घेते मी. एवढं एवढं मिश्रण घेते आणि याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही बरं, याला फक्त पाण्याने भिजवायचं. चला, आता याला मी पाण्याने भिजून घेते. या इडलीच्या शाशामध्ये करत आहे आणि ह्या डबामध्ये तेल टाकलेलं आहे आणि ह्या मिश्रणमध्ये तेल टाकायचं आहे. विसरली होती मी, जास्त टाकायचं नाही, जास्त टाकलं तर मग फुटते. आता याला मी मिक्स करून घेते आणि पाण्याने भिजवते. हा बघा, असा भिजवून झालेला आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा, असे बबल्स वगैरे आले आहेत. आणि आता याला मी याच्यामध्ये ओतून घेणार आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, हे झालेलं आहे टाकून. आता याला झाकून घेतलेला आहे. आता याला मस्तपैकी याला शिजेपर्यंत होऊ देते आता 10-15 मिनटं. तर आता बघू याला. बघा, किती मस्त फुललेला आहे. वा, छान. बघू आता याच्यामध्ये चाकू टाकून शिजलेला आहे का आता. वाव, शिजलेला आहे. बघा, काहीच नाही, शिजलेला आहे. आता करते गॅस बंद आणि चटणी बनवते शेंगदाण्याची. चला, आता शेंगदाण्याची मग दही आणून घेते. दही राहिलेलं आहे. बनवत आहे. याच्यामध्ये शेंगदाणे घेतले आहेत, दही आहे, लसणाच्या दोन चार पाकळ्या आहे, एक मिरची घेतली आहे, थोडी कढीपत्ता घेतला आहे आणि मीठ आणि साखर. चला, आता बारीक करते. बघा, ही चटणी झालेली आहे. आता याला देते तडका राईचा. राई पण मस्त तडतडत आहे. बघा, राई पण झालेली आहे. आता याला, चला, याला आता मी मिक्स करते. बघा, मस्त तडका पण दिलेला आहे आणि बघा मस्त, हे बघा, किती मस्त झालेलं आहेत जाळीदार. चला आता आणि सोबत चटणी. चला आता खाऊन घेते आता हे. चला आता मी टेस्ट करून बघते. आ, घे ना खाणं. साहिल खात आहे ढोकळा. कसं झाला साहिल ढोकळा? एक नंबर. चला, हॅपी क्रिसमस डे. चला ना, आता मी आपले कामं करून घेते आता. चला, आता माझे कामं पण झाले सर्व आणि आता व्हायची एक तयारी. ए, काय करत आहे रे तू?
काय म्हणून नाही म्हणणार.
हे बघा आता यांचं काय चाललंय तुमचं?
काय चाललं?
हं? कशाला ग?
कशाला ग?
ते अद्रक टाकते ना.
अरे बापरे, एवढा सारा अद्रक टाकत आहे बाळा तू?
एवढा?
आता चहा कशाला? बापरे.
कोणता अद्रक?
याचा अर्धा याच्यापेक्षा नाही.
राहू दे अर्धा.
आणि बघा, यांनी मांडलेला आहे चहा.
आणि आता वाजलेले पण जास्त नाही आहे, 1:30च वाजले.
आणि आता तुला चहा कशाला लागत आहे रे बाळा? आ? बघा, या विनाकारणच चहाचा काही टाइमच नसतो.
तू बा मोबाईल तर दे.
चला, आता माझं जेवण व्हायचं आहे आणि यांचं चहा पाणी चालू आहे. काय करावं ह्या पोरांचं. ए, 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 बाळा, काय म्हणते? हॅपी क्रिसमस सांगा दोन शब्द काहीतरी तुमच्या क्रिसमस बद्दल.
का क्रिसमस? क्रिसमस आपला थोडी इकडे.
आपला नाही आहे, तरी पण म्हणत आहे. चाय मांडले, काय काय टाकत आहे चहामध्ये?
इलायची.
इलायची. आणखी, आणखीन रे बाळा?
बाय आता का का टाकतो? केसर टाकते चायमध्ये.
चहामध्ये केसर टाकते?
हा.
कधी बघितलं?
बाया चाय पिली नाही का? किती टेस्ट एक नंबर लागते चाय.
हा.
ते माया रेसिपी आहे चाय बनवायची. माझ्या रेसिपी बनवायची. शिकायची का रेसिपी?
सकाळी ढोकळा खाऊन झाला आणि आता चहा.
सकाळी.
आणि आता चहा कशाला लागते तुला?
सकाळी ना चाय?
हा, नाही, सकाळी नाही केला म्हणून आता दुपारी चहा पिते का कोणी?
मी पितो.
आ?
मी पितो.
तू पिते? बरं, मी घेणार नाही हा. मी आता जेवण करते आणि आरजीचा अभ्यास सुरू आहे इथे. चला, आता मी जेवण करून घेते. आणि आरजीचा आज पेपर आहे. किती वाजताचा पेपर आहे आरजीचा? 5 वाजताचा सायंकाळचा. <laughs> चला, आता जेवण करून घेते मी. आता माझं जेवण पण झालेलं आहे आणि आता जायची तयारी पण सुरू आहे. चला, आता जाते दुकानात.
तर चला, काय झालं तुमचं? काय करत आहे तुम्ही? आ? मग म्हणून तर हे होते ना फुल.
काहीच नव्हते माहित ना, आपण चार्जिंग उतरते, वॉच पागल.
पागल झाले.
तारीख घेतली चेंज.
चला, आता जाते मी आता.
अबे, तू किती तोंड पाहिजे?
काय घेत आहे तू? आ?
चाय बनाय.
बघा, चहा घेतला आणि चहासोबत खायला ही पापडी घेतात, नमकीन. बघा, आणि दुकानासाठी चहा पण घेतलेला आहे त्यांनी. हा बघा, ह्या थर्मासमध्ये चहा पण घेतलेला आहे. आता चाय पेन तो, त्याला चाय पाहिजे. चला, केस पण माझे ओले ओलेच आहेत. चला, आणि पुन्हा आता केस धुतले ना रे बाळा मी, तर ओले ओलेच आहेत. आणि पुन्हा एकदा
भुके हॉटस्पॉटची बुक केली आहे तिथं, जर तू चालली तिथं बुक केली नाही हॉटस्पॉटसाठी.
आणि पुन्हा एकदा हॅपी क्रिसमस डे. चला, ब्लॉगला एंड इथेच करते आणि बाय. चला, बाय साहिल.
बाय.